की याच्यामध्ये ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी आमचे कोळी बांधव त्यांच्याकडे गेले होते की याचा स्पॅन वाढला पाहिजे, कारण आमच्या बोटी जाऊ शकत नाही. त्यांनी नकार दिला. पण आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी त्याला मान्यता दिली. अनेक आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की याच्यामुळे थोडा वेळ जास्त लागेल. आम्ही सांगितलं तो जास्तीचा वेळ वेगाने काम करून आपण कव्हर करू, पण यांचा प्रॉब्लेम ॲड्रेस केला पाहिजे आणि तो ॲड्रेस झाला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे. दुसराही स्पॅन हा लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानंतर सीमलेसली या कोस्टल रोडवर आपल्याला प्रवास करता येईल. त्यामुळे मला अतिशय मनापासून आनंद आहे की ज्या कामाची आम्ही सुरुवात केली ते काम आज पूर्णत्वाकडे चाललेलं आहे.
सीएम सर, याच्यामध्ये एक मिसिंग, सीएम सर, याच्यामध्ये ड्रीम प्रोजेक्ट एक मिसिंग लिंक दिसते, एक मिसिंग लिंक दिसते. ajit pawar अनुपस्थित आहेत. ajit pawar तीन पक्षांना जोडणार, एक मिनिट, तीन पक्षांना जोडणारा सेतू कुठे काही अडचणी आहेत का?
<laughs> असं नाही आहे, काही अडचण नाही आहे. दादा दुसऱ्या कार्यक्रमात त्यांनी मलाही सांगितलं, यांनाही सांगितलं, त्याच्यामुळे काळजी करू नका.
चांगला अर्थ काढा. आम्हालाही सांगा.
दादा याच रोडनी प्रवास करून जाणार आहे.
पण सेतू कुठे तीन पक्षांना जोडणारा सेतू, सीएम साहेब, तीन पक्षांना जोडणारा सेतू.
चांगला याच्यामध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.